नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. पौष पौर्णिमा आणि Gurupushyamrut योग असा खूप वर्षांनी दुर्मिळ योग जुळून आलेला आहे. तर त्या दिवशी नक्की काय करावं, कोणत्या गोष्टीची खरेदी करणं अतिशय महत्त्वाचं मानलं जाईल आणि ही खरेदी केल्यानंतर आपल्याला नेमकं काय करायचं आहे हे सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओत सांगेल. तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा ओम नमो भगवते वासुदेवाय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. सर्वात प्रथम गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी नक्की काय करावं, गुरुपुष्यामृत योग नेमका कसा तयार होतो याची माहिती मी तुम्हाला देते. पुष्य नक्षत्र गुरुवारी आल्यास त्या योगाला गुरुपुष्यामृत योग असं म्हटलं जातं. सर्व जे काही नक्षत्र आहेत तर त्या नक्षत्रांमध्ये श्रेष्ठ असं नक्षत्र जे आहे ते पुष्य नक्षत्र आहे आणि सर्व वारांपैकी शुभ वार म्हणून गुरुवारकडे बघितलं जातं. त्यामुळेच या गुरुपुष्यामृत योगाला अतिशय महत्त्व आहे. गुरुपुष्यामृत योग फार क्वचितच बनतो. वर्षातून कधीकधी फक्त दोनच गुरुपुष्यामृत योग येतात आणि जास्त आल्यास ते चारच येतात. त्यामुळे या नक्षत्राला किंवा या योगाला अतिशय महत्त्व आहे. ज्या गुरुवारी पुष्य नक्षत्र येतं त्या दिवशी गुरुपुष्यामृत योग असतो. हा योग सर्व कार्यांसाठी शुभ असतो. ज्या व्यक्तीला वारंवार कोणत्याही गोष्टींमध्ये अपयश येतं त्याने एकदा गुरुपुष्यामृत योगावर त्या गोष्टीची सुरुवात करून पाहावी, नक्कीच त्याला त्यामध्ये यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. गुरुवारी पुष्य नक्षत्र असल्यास शुभ आणि अद्भुत फळदायी योग बनतो. या दिवशी तुम्ही सोनं खरेदी करू शकता किंवा आणखी काही महत्त्वाची कामंसुद्धा करू शकता. नवीन व्यवसाय तुम्हाला सुरू करायचा असेल तर तो सुद्धा तुम्हाला या दिवशी सुरू करता येईल. गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी नक्की काय काय करावं ही माहिती मी तुम्हाला देते. नंतर आपण महत्त्वाच्या गोष्टीबद्दल सविस्तर बोलणार आहोत. गुरुपुष्यामृत योग ज्या दिवशी येतो त्या दिवशी तुम्ही भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांना प्रसन्न करू शकता. तर आता ही जी पौर्णिमा आहे तर ती शाकंभरी पौर्णिमा आहे. त्यामुळे आपल्याला भगवान श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी यांच्यासह अन्नपूर्णा देवी आणि आपल्या कुलस्वामिनीची सुद्धा सेवा करायची आहे. आणि कोणतीही पूजा आपण जेव्हा करतो तेव्हा आपल्याला आपल्याला सर्वप्रथम गणपती बाप्पांची पूजा करावीच लागते. त्यामुळे तुम्हाला वेगळी पूजा मांडायची गरज नाही. तुम्ही तुमच्या देवघरातच सर्व देवांची अगदी विधिवत पूजा या दिवशी करू शकता. त्याचबरोबर सकाळी उठून तुम्ही जेव्हा आंघोळ करतात तर तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही चिमूटभर हळद किंवा मग पांढरे तीळ टाकून आंघोळ करू शकता. आंघोळ झाल्यानंतर तुम्ही तुमच्या घराच्या अंगणामध्ये हळद आणि गोमूत्र टाकलेलं पाणी शिंपडायचं आहे. आता ज्यांना गोमूत्र मिळणार नाही तर त्यांनी काय करायचं, गुलाबजल असेल तर ते पाण्यामध्ये टाकू शकता आणि त्यामध्ये हळदसुद्धा मिक्स करू शकता. असं पाणी तुम्ही तुमच्या अंगणामध्ये किंवा उंबरठ्या उंबरठ्यावर जर तुम्ही शिंपडत असाल, म्हणजे बरेच जण दररोज आता उंबरठासुद्धा स्वच्छ करायला शिकले आहेत, तर तसंही तुम्ही करू शकता. ज्यांना गुलाबजल उपलब्ध होणार नाही त्यांनी फक्त पाण्यामध्ये हळद मिक्स केली तरीसुद्धा चालेल, किंवा मग एक उपाय तुम्ही असाही करू शकता की रात्रीच एखाद्या तांब्यामध्ये पाणी भरून ठेवायचं, त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आणि दोन तीन तुळशीची पानं या पाण्यामध्ये मिक्स करून ठेवायची. सकाळी उठल्यानंतर भलेही तुमची अंघोळ झाली असेल किंवा नसेल, तुम्ही तुमचा उंबरठा स्वच्छ करत असतात किंवा तुमच्या अंगणामध्ये तुम्हाला सडा रांगोळी करण्याची सवय असेल तर मग तुम्ही ती तुळशीची पानं काढून घ्यायची आणि एखाद्या झाडाच्या कुंडीमध्ये ठेवून द्यायची. बाकी हळदीचं आणि रात्रभर तुळशीची पानं मिक्स झाल्याने ते जे काही पाणी तयार होतं तर अशा पाण्याने तुम्ही तुमच्या घराचा मुख्य दरवाजा स्वच्छ करू शकता, उंबरठा स्वच्छ करू शकता आणि तुमच्या अंगणामध्ये जरी तुम्ही असं पाणी शिंपडलं, त्यानंतर रांगोळी काढली तरीसुद्धा चालेल. या पाण्याचा प्रभाव इतका चांगला तयार होतो की तुमच्या घरा घरामध्ये किंवा घराच्या आसपास जी काही नकारात्मक ऊर्जा तयार झालेली असते तर तीसुद्धा दूर होते. हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला गोमूत्र आणि हळद यांच्या मिश्रणाने एक स्वस्तिक काढायचा आहे आणि त्याच्यावर अक्षता वाहायच्या आहेत. आता परत तोच प्रश्न येतो की गोमूत्र मिळालं नाही तर काय करायचं, तर तुम्ही जी काही हळद पावडर असेल तर तिचंच एक घट्टसर मिश्रण तयार करू शकता, जेणेकरून तुम्हाला त्याने स्वस्तिक व्यवस्थित काढता येईल. तर फक्त हळदीने स्वस्तिक काढलं तरीसुद्धा चालेल, पण गोमूत्राला एक खूप जास्त महत्त्व आहे, त्यामुळे तुमच्या घरामध्ये एका छोट्याशा बाटलीमध्ये ते असणं आवश्यक आहे. तर तुम्ही जेव्हा गावाकडे जातात किंवा पूजेचं साहित्य जिथे मिळतं तिथेसुद्धा आजकाल आपल्याला गोमूत्राच्या अगदी छोट्या छोट्या बाटल्या मिळतात. तर तुमच्या घरामध्ये एक गोमूत्राची बाटली नेहमी असू द्यावी, जेणेकरून जेव्हा जेव्हा तुम्हाला पूजेचं पावित्र्य राखण्याची वेळ येते तेव्हा त्या गोमूत्राचा नक्कीच उपयोग होईल. त्यानंतर तुमच्या किचनमधल्या भिंतीवर सुद्धा तुम्ही जिथे गॅस ठेवलेला आहे किंवा जिथे तुमचा गॅस शेगडीचा ओटा बनलेला आहे तर त्या भिंतीवर तुम्हाला तुपाने आणि हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. तर जेव्हा तुम्ही हळद पावडर घेतात तर त्यामध्येच थोडंसं तूप जे आहे ते विरघळून टाकायचं आणि पाण्याचा वापर न करता तुम्हाला ते स्वस्तिक बनवायचं आहे आणि तुमच्या किचनच्या म्हणजे स्वयंपाकघराच्या भिंतीवर काढायचं आहे. किचन ओट्यावर तुम्ही तुपाचा दिवा लावून घ्यायचा आणि त्या तुपाच्या दिव्याने तुम्हाला संपूर्ण स्वयंपाकघराला ओवाळून घ्यायचं आहे. हे जे काम आहे ते तुम्ही तुमचा स्वयंपाक आवरल्यानंतर सुद्धा करू शकता किंवा मग सकाळी सकाळी जेव्हा स्वयंपाकाला सुरुवात करतात तर हे काम करून त्याच्यानंतर तुम्ही तुमच्या स्वयंपाकाला सुरुवात करू शकता.
आता यानंतर तुम्हाला देवपूजा करायची आहे. तर शाकंभरी पौर्णिमेनिमित्त आपल्या संपूर्ण देवांची पूजा कशी करायची किंवा त्या दिवशीची पूजा मांडणी नक्की कशी असावी याचा व्हिडिओ दोन दिवसापूर्वीच आपल्या चॅनेलवर आलेला आहे, तर नक्कीच तुम्ही तशी बघून पूजा करू शकता. नक्कीच तुम्हाला या पूजेमुळे अतिशय प्रसन्न वाटेल. तुमच्या कुलदेवीचा आशीर्वाद तुमच्या पाठीमागे कायम राहील. ज्यांना दर गुरुवारी हळदीचं लेपन करण्याची सवय आहे उंबरठ्यावर, तर त्यांनी ते केलं तरीसुद्धा चालेल. आता जेव्हा गुरुवार असतो किंवा Gurupushyamrut योग असतो तेव्हा माता लक्ष्मीचं आसन ज्याला म्हणतात ते श्रीयंत्र, तर त्याच्यावर कुंकुमार्चन करण्याची पद्धत आहे. पण बऱ्याच जणांच्या घरी अजूनपर्यंत हे श्रीयंत्र नाही आणि कधी कधी काय होतं, आपल्या देवघरामध्ये खूप जास्त देवीदेवतांच्या मूर्ती, यंत्र, कवड्या, शंख हे ठेवणं शक्य होत नाही आणि प्रत्येकाची सेवा घडली पाहिजे तरच या गोष्टी ठेवणं चांगलं आहे. कारण मग आपण वेगवेगळ्या व्हिडिओंमध्ये बघतो किंवा माहितीमध्ये ऐकतो की हे आपलं देवघरामध्ये असलं पाहिजे, ती वस्तू असली पाहिजे आणि असं आपण घेऊन घेऊन किती घेणार. त्याच्यामुळे तुम्हाला जर श्रीयंत्र घ्यायचं नसेल तर माता लक्ष्मी माता लक्ष्मीची मूर्ती आपल्या देवघरामध्ये असते. भगवान श्रीहरी विष्णूंच्या रूपामध्ये किंवा श्रीरामांच्या रूपामध्ये किंवा विठ्ठलाच्या रूपामध्ये आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये बाळकृष्ण विराजमान असतात. त्यामुळे श्रीयंत्र जरी तुम्हाला घेणं शक्य नसेल तर तुम्ही काय करायचं, एक रुपयाचं एक नाणं घ्यायचं, ते स्वच्छ धुवून पुसून काढायचं आणि एखाद्या प्लेटमध्ये ठेवून तुम्ही त्यालाच श्रीयंत्र मानून त्याच्यावर कुंकुमार्चन करू शकता. जेव्हा तुम्ही हे कुंकुमार्चन करतात तेव्हा ओम श्री लक्ष्मीनारायणाय नमः किंवा श्री लक्ष्मीनारायणाय नमः असं म्हणत म्हणत किंवा मग ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं म्हणत कुंकुमार्चन करू शकता. आणि ते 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 जे कुंकू आहे एखाद्या डबीमध्ये भरून ठेवा. जेव्हा कुणाचा वाढदिवस असेल, कुणाच्या लग्नाचा वाढदिवस असेल, कुणी महत्त्वाच्या कामासाठी किंवा मग नोकरीच्या ज्या काही इंटरव्ह्यूज असतात, बरेच जण तिकडे जातात, म्हणजे प्रत्येकजण जेव्हा काही महत्त्वाच्या कामासाठी जातं तर आपण त्या व्यक्तीचं औक्षण करतो किंवा मग कुणी खूप दिवसातून आपल्या घरी आलं तरी पण आपण त्या व्यक्तीला ओवाळतो, त्याचं औक्षण करतो. तर अशा बऱ्याच कामांसाठी तुम्हाला ते कुंकू वापरता येईल. घरातील प्रत्येक सदस्याने दररोज किंवा जेव्हा जेव्हा शक्य होईल तेव्हा कपाळावर त्या कुंकवाचा टिळा लावला तरी पण मंत्रांनी प्रभावित झालेलं जे काही कुंकुमार्चनाचं कुंकू असतं तर त्याचा आपल्याला खूप चांगल्या प्रकारे उपयोग होतो. या दिवशी तुम्ही महालक्ष्मी अष्टकम सोळा वेळा म्हणायचं आहे. सोळा वेळा शक्य नसेल तर एकदा म्हणालात तरीसुद्धा चालेल. आपलं मार्गशीर्ष गुरुवारचं जे महालक्ष्मी व्रताचं पुस्तक आहे ना, पोथी, तर त्याच्यामध्ये तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम मिळून जाईल, नक्कीच तुम्ही म्हणू शकता.
महालक्ष्मी अष्टकमची सुरुवात आहे नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. यानंतर पुढच्या ओळीसुद्धा तुम्हाला तुम्ही ती पोथी उघडून बघितली की नक्कीच सापडतील. आतापर्यंत या व्हिडिओमध्ये तुम्ही गुरुपुष्य योग जेव्हा जेव्हा तयार होईल तेव्हा आपण आपल्या घरामध्ये नक्की कोणती कामं करावीत की ज्या कामांचा आपल्याला अधिक चांगल्या पटीने लाभ होऊ शकतो, तर त्याबद्दल ऐकलं. आता मघाशी सांगितल्याप्रमाणे मी तुम्हाला पुष्य नक्षत्राची अधिक माहिती देते आणि त्यानुसार करण्याचे उपायसुद्धा सांगते, जेणेकरून तुम्हाला त्याचा या पौष पौर्णिमेच्या निमित्ताने खूप चांगल्या प्रकारे फायदा होईल. पुष्य नक्षत्र म्हणजे काय, तर पुष्य या शब्दाचा अर्थ आहे पोषण करणारा, शक्ती देणारा, ऊर्जा देणारा. कदाचित पुष्य हे एखाद्या फुलाचा वाईट प्रकार असू शकतो. पुष्याचं आधीचं नाव तिष्य होतं. त्याचा अर्थ आहे शुभ, सुंदर, सुखसंपदा देणारं. विद्वानांच्या मते पुष्य नक्षत्र अतिशय शुभ आणि कल्याणकारी आहे. या नक्षत्राचं शुभचिन्ह गाईचं स्तन आहे. म्हणजेच काय, पुष्य नक्षत्राचा आकार जर तुम्ही आकाशामध्ये बघितला किंवा मग त्याचं चित्र जरी बघितलं तर ते तुम्हाला अशा पद्धतीने दिसेल की जणू काही ते गाईचे स्तन आहे. तर त्यांच्या म्हणण्यानुसार गाईचं दूध संपूर्ण जगासाठी अमृततुल्य मानलं गेलेलं आहे. जेव्हा एखादं लहान मूल जन्माला येतं किंवा गाईला वासरू होतं किंवा कोणताही लहान जीव जेव्हा तयार होतो तर त्याच्यासाठी पहिलं अन्न म्हणजे दूध आणि ते नक्कीच अमृता समान मानलं गेलेलं आहे. त्याचप्रमाणे पुष्य नक्षत्र गाईच्या स्तनातून निघालेल्या ताज्या दुधासारखेच आहे, पौष्टिक, लाभकारी आणि शरीराला तसेच मनाला शांत करणारे. या नक्षत्रामध्ये तीन तारका दिसतात ज्या बाणाप्रमाणे दिसून येतात. या बाणाचं वरचं टोक म्हणजे वरचा तारा पुष्यक्रांतीवर पडतो. ऋग्वेदामध्ये पुष्याला तिष्य म्हणजे मंगळदायी किंवा मांगलिक तारा असंही म्हटलं जातं. पुष्य नक्षत्राचा स्वामी शनिग्रह आहे, म्हणून शनिग्रहाशी संबंधित जे जे उपाय आपल्याला या दिवशी करता येतील, जसं की काळ्या उडदाचं दान करणं किंवा मग शनी महाराजांच्या मंदिरामध्ये लोखंडाची वस्तू किंवा लोखंडी खिळा अर्पण करणं, तर या गोष्टीसुद्धा अतिशय शुभदायी मानल्या जातात. आता तुम्हाला कळलं असेल की पुष्य नक्षत्राचा आकार गाईच्या स्तनांसारखा दिसतो. तर तुम्हाला माहिती आहे आता सध्या पौष महिना चालू आहे. पौष महिन्यामध्ये तिळाचं दान करणं अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. मग ते आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण तिळाचा वापर करतो. सूर्यदेवांना जेव्हा आपण अर्घ्य देतो तर त्या पाण्यामध्ये तीळ टाकून जेव्हा अर्घ्य देतो तर ते सुद्धा एक प्रकारचं दान आहे. हा पौष महिना जो आहे तो तर्पणाच्या दृष्टीने सुद्धा अतिशय महत्त्वाचा मानला जातो. म्हणजे ज्यांना ज्यांना पितृशांती करायची आहे किंवा पितरांच्या संबंधित काही कार्य करायचं असेल तर त्यांनी सुद्धा ते पौष महिन्यामध्ये केलं तर नक्कीच त्यांच्यावर जर त्यांचे पित्र रुसलेले असतील किंवा त्यांच्या पित्रांचा आत्मा जर अतृप्त असेल तर त्यांनासुद्धा शांती मिळते, मोक्ष मिळतो असं म्हटलं जातं. आणि हा जो पौष महिना आहे तो मकर संक्रांतीचा महिना म्हणून मानला जातो. ऐन पौष पौर्णिमेच्या दिवशी तयार झालेल्या या गुरुपुष्यामृत योगावर आपल्याला पांढऱ्या तिळांची खरेदी करायची आहे. साधारणतः दोनशे ग्रॅम किंवा पावशेर तीळ तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता किंवा एक छोटी वाटीभर तीळ खरेदी केले तरीसुद्धा चालतील. आता पॅकेटमध्ये असतील तर तुम्ही डायरेक्ट पॅकेट घेऊ शकता किंवा मग सुटे मिळत असतील तर एक वाटीभर तीळ भरतील एवढे तीळ तुम्ही खरेदी करू शकता. मत्स्य पुराणामध्ये असं सांगितलेलं आहे किंवा असा उल्लेख येतो की या दिवशी तिळाची धेनू म्हणजेच गायीची तिळाची प्रतिकृती बनवून ती दान करावी. तुम्हाला समजलं असेल की पौष महिन्यामध्ये तिळाचं महत्त्व काय आहे. तर याच कारणांमुळे आपल्याला हे जे तीळ आहेत ते खरेदी केल्यानंतर जेव्हा आपण पौष पौर्णिमेची पूजा मांडतो तर एखाद्या पाटावर किंवा चौरंगावर एखादा लाल किंवा पिवळ्या रंगाचा कपडा अंथरावा आणि त्याच्यावर या तिळांनी गायीची प्रतिकृती काढावी, त्याची पूजा करावी आणि नंतर हे तीळ तुम्ही स्वयंपाकामध्ये वापरू शकता. आणि खाण्याच्याद्वारे नक्कीच म्हणजे ज्या व्यक्तीने घरामध्ये हे तीळ वापरून स्वयंपाक बनवला तर तो व्यक्ती कारण बनेल की त्याच्या निमित्ताने सर्वांना या तिळांचं दान झालं. किंवा मग तुम्ही हे तीळ डायरेक्ट बाहेर एखाद्या गरीब गरजूला दान केले तरीसुद्धा चालतील. बरेच जण म्हणतील की आम्हाला या दिवशी गाईची प्रतिकृती काढायला जमणार नाही, तर त्यांनी काय करायचं? तसंही मी तुम्हाला सांगितलं की हे जे पुष्य नक्षत्र आहे त्याचा आकार गाईच्या स्तनांसारखा आहे. गाईच्या स्तनांमधून निघणारं जे दूध आहे ते अमृतासमान आहे. त्यामुळे या तिळांचा वापर करून तुम्ही पुष्य नक्षत्राची आकृती काढली आणि त्याची पूजा केली आणि नंतर हे जे तीळ आहे ते शुक्रवारच्या दिवशी उचलून ते स्वयंपाकामध्ये वापरले किंवा मग सकाळी तुम्ही पूजा केलेली असेल आणि संध्याकाळी हे तीळ उचलून तेच तीळ स्वयंपाकामध्ये वापरले आणि त्या तिळांचा काहीतरी पदार्थ केला. तसंही गुरुवारी कढी भात किंवा मग आपल्या हरभऱ्याच्या डाळीचे पदार्थ म्हणजे पिवळ्या रंगाचे जे काही पदार्थ असतात ते करून खाण्याला अतिशय महत्त्व आहे. तर त्यांच्यामध्ये तुम्ही या तिळांचा वापर केला तरीसुद्धा चालेल. त्यामुळे आठवणीने तुम्ही गुरुपुष्यामृत योगावर तिळाची खरेदी करा. तसंही माघ महिन्यामध्ये तिळाची खरेदी करत नाही, माघ महिन्यामध्ये तिलकुंद चतुर्थी येते तेव्हासुद्धा तुम्हाला या तिळांचा वापर होईलच. त्यामुळे काही तिळांचा वापर तुम्ही स्वयंपाकामध्ये केला, काही तीळ सांभाळून ठेवले आणि अजून पौष महिना पंधरा दिवस बाकी आहे आणि येणारा जो काही माघ महिना आहे त्यामध्ये सुद्धा तुम्हाला बऱ्याच वेळा या तिळांचा वापर होईल. मी तुम्हाला येणारे जे काही पुढचे व्हिडिओ आहेत त्यामध्ये कधी कधी तिळाचा वापर करायचा आहे ते नेहमी सांगत जाईल. त्यामुळे उद्याच्या दिवशी म्हणजेच गुरुपुष्यामृत योगावर तुम्ही तिळाची खरेदी करा, त्यांनी पुष्य नक्षत्राची आकृती काढा, याचा तुम्हाला खूप चांगल्या पटीने लाभ होईल. जेवढं असं म्हटलं जातं की गुरुपुष्यामृत योगावर सोनं चांदी या वस्तूंची खरेदी करावी किंवा गुंजभर का होईना सोनं घ्यावं की ते अक्षय प्रकारे आपल्याकडे टिकून राहतं, त्यामध्ये उत्तरोत्तर वाढ होत जाते. त्याच पद्धतीने तुम्ही जर या तिळाची खरेदी केली तर तिळातिळाने तुमच्याकडची जी काही संपत्ती आहे ती वाढत जाईल, ती कधीही कमी होणार नाही. तर एवढासा तीळ पण त्याचं महत्त्व काय हे आपण मकर संक्रांतीला जाणलं तर अगदी त्याच पद्धतीने गुरुपुष्यामृत योगावर सुद्धा तिळाची खरेदी करणं तुमच्यासाठी सोन्यापेक्षा कमी ठरणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबते. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून कळवा. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आजच दिल्लीकर मराठीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.